नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला बकासूरचा अंदाजी पैरा सांगणार आहेत. तर नक्कीच बकासूरचा पैरा काय आपल्याला अजून शंभर टक्के फिक्स समजलेला नाही आहे, परंतु अंदाजी जो पैरा आपल्याला समजलेला आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भावांनो, नक्कीच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, आपला लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूर आज आपल्याला मौजे काझड इथे शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर भावांनो, आता पळताना दिसणार बोलल्यावर तुमच्या आमच्या मनात एकच प्रश्न येतो, तो म्हणजे बकासूरचा पैऱ्याचा. तर भावांनो, बकासूरचा पैरा हा टॉपचा आपल्याला समजलेला आहे, तर नक्की तो कोण? तर भावांनो, मी दोन नंदी सांगतो, त्या दोन नंदीपैकी एक बकासूरचा पैरा आपल्याला पल असताना दिसू शकतो. तर भावांनो, बकासूरचा पैरा हा चित्र्या किंवा शिरस्वस्तीकरांचा रायफल यांच्यासोबत असण्याची जास्त शक्यता आहे. भावांनो, आतापर्यंत सर्व टॉपचे नंदी आपल्याला पळताना दिसाले, परंतु हे दोन्ही नंदी अजून आपल्याला पळताना काही दिसायला नाही. तर नक्कीच बकासूरचा पैरा या नंदीसोबत असण्याची जास्त शक्यता आहे. तर बघू आता आपल्याला मैदानातच समजेल की बकासूरचा नक्की फिक्स पैरा कोण आहे. परंतु मला ज्या मिळालेल्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगलेलं आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलं होतं. धन्यवाद भावांनो.